नमस्कार, हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये आता वातावरणात पुन्हा एकदा बदल झालेला आहे. काही ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आता काय वातावरणात बदल आहे सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की रोजचे रोज हवामानाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर आपल्याला मुंबईकडे चांगला पाऊस आज पाहायला मिळू शकतो, परंतु सर्व भागात होणार नाही हे लक्षात घ्या. तसंच मुंबईकडून पावसाची वाटचाल आपल्याला इकडे जुन्नर इगतपुरीकडे देखील पाहायला मिळणार आहे. हा पाऊस मध्यम ते जोरदार सरी देईल असा आहे. काही ठिकाणी 15 ते 20 मिनिटच होईल, परंतु याची तीव्रता व जोर खूप राहणार आहे. थेंबांची जाडी अधिक असल्यामुळे काही ठिकाणी चांगला पाऊस देखील होऊ शकतो. तसेच इकडे पाहू शकता नंतर बीडच्या काही भागात, अहिल्यादेवीनगर, जालन्याच्या काही भागात स्थानिक वातावरण निर्माण होऊन हा पाऊस पाहायला मिळणार आहे. धुळे, पारोळा, जळगावपर्यंत देखील चांगली मजल या पावसाची पाहायला मिळेल, परंतु हा पाऊस सर्वदूर नाही हे देखील लक्षात ठेवा, कारण की 1 ते 2 दिवसापासून आता पावसाची व्याप्ती जी आहे ती थोडीशी कमी झालेली आहे. म्हणजे जोर पावसाचा जो आहे तोच आहे, परंतु व्याप्ती पावसाची कमी झालेली आहे व ज्या ठिकाणी 1 तास पाऊस पडत होता त्या ठिकाणी 20 ते 25 मिनिटं पाऊस पडेल अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. तसंच पुढे पाहू शकता इकडे तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर, जत, इंदापूर, अफजलपूर या भागाकडे देखील आपल्याला असेच वातावरण पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस तर काही ठिकाणी जोरदार सरी देतील, परंतु सर्वदूर होणार नाही असा अंदाज आहे. कुलबर्णीपर्यंत असं वातावरण राहील अशी शक्यता सध्या स्थितीला दिसून येत आहे. तसेच इकडे बार्शी, पेठ, लातूरचा भाग असेल, परळीचा भाग असेल, परभणी, नांदेड असेल या भागाकडे देखील एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम पाऊस पाहायला मिळेल, सार्वत्रिक पाऊस पाहायला मिळणार नाहीये असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. तर विदर्भातील विचार केला तर पूर्ण विदर्भामध्ये आपल्याला एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम पावसाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. अन्यथा उघडी बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे, त्याबाबत अपडेट देखील घेऊन येत आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.